नवापूर तालुक्यातील धामणधरी येथील याहा मोगी माता धाम बर्डीपाडा येथे दरवर्षी मोठ्या श्रद्धेने साजरी होणारी महाशिवरात्री यात्रा यंदाही पारंपरिक उत्साहात साजरी होणार आहे. त्या अनुषंगाने यात्रेच्या तयारीसाठी नुकतीच एक महत्त्वपूर्ण नियोजन बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत यात्रेचे धार्मिक महत्त्व, भाविकांची सुरक्षितता, नियोजनबद्ध व्यवस्थापन तसेच आदिवासी समाजाच्या रूढी परंपरांचे जतन यावर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. मान्यवरांची उपस्थिती. या बैठकीस याहा मोगी मातेचे पुजारी जामसिंग गावित व हृदया गावित, माजी उपसभापती शिवाजी गावित, सामाजिक कार्यकर्ते नितुल गावित, पोलीस पाटील आलिशा गावित, खानापूरचे उपसरपंच देवजी गावित, रणजित गावित, विसरवाडी येथील जयसिंग गावित, बाल आमराईचे माजी उपसरपंच सूरज गावित तसेच मैला गावित, रोहिदास गावित, सिंगा गावित, देवजी शेठ गावित यांच्यासह आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्थांचे अध्यक्ष ईश्वर गावित, जयवंत गावित, अजयसिंग गावित, किसन गावित, धीरसिंग गावित आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेचे धार्मिक व सामाजिक महत्त्व. याहा मोगी माता व धामणदेवी धाम हे परिसरातील आदिवासी समाजासाठी श्रद्धेचे प्रमुख केंद्र आहे. महाशिवरात्री यात्रेसाठी दूरदूरच्या गावातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. ही यात्रा केवळ धार्मिक नसून आदिवासी संस्कृती, लोकपरंपरा आणि सामाजिक एकोपा जपणारी महत्त्वपूर्ण परंपरा असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलंय. रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी मोगी माता भजन पूजा व देवगड पूजा संपन्न होणार आहे. रात्री 9 वाजता भजन मंडळ कामोद यांचे भजन कीर्तन होणार आहे. सोमवार 16 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 4 वाजता याहा मोगी माता आंघोळीचा विधी पार पडणार आहे. त्यानंतर रात्री अंशील मामा केवढीपाडा यांच्या सोंगाड्या पार्टीचा पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून हा यात्रेतील प्रमुख आकर्षण ठरणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी. यात्रेनिमित्त सोंगाड्या पार्टी, बँड, भजन, कीर्तन, लोकनृत्य तसेच पारंपरिक वाद्यांचा गजर अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या माध्यमातून आदिवासी समाजाची समृद्ध संस्कृती पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्याचा उद्देश असल्याचं आयोजकांनी सांगितले. सुरक्षितता व शिस्तीवर भर. यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गर्दी नियंत्रण, वाहतूक व्यवस्था, स्वच्छता, पाणी पुरवठा व पोलीस बंदोबस्त यावर विशेष भर देण्याचा निर्णय घेण्यात आला. यात्रा शांततेत, शिस्तबद्ध व पारंपरिक पद्धतीने पार पाडण्यासाठी सर्व भाविकांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर होणारी ही यात्रा परिसरातील भाविकांसाठी श्रद्धा, भक्ती, सांस्कृतिक ओळख व सामाजिक एकतेचे प्रतीक ठरणार असून यंदा यात्रेला मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे.
આજે धामणधरी माता बर्डीपाडा यात्रेनिमित्त आखा परिसरामध्ये भाविक ग्रामस्थ आले, આજે बैठक લીધી आणि बैठकीनुसार प्रत्येकाले कामे वाटी दिले आहे आणि दरवर्षाप्रमाणे मोठा सहकार्य मिळणार आहे. त्यानुसार आज ओ नियोजना कार्यक्रम पार पडी राहिलो आहे.
आज 2026 यामोगी धामणधरी दरी जत्रा होणार आहे, बर्डीपाडा आहे. तर आजच्या मिटिंगाला आम्ही खूप परिसरामध्ये मोठा सरपंच वगैरे डाया पया तरुण बठाई विचार करूया का बठाई मिळून सहकार्य करणं आहे. जत्रा स्वरूप हारे के जाण जाते आणि बठाल संधी रोय, बँडवाळाल बी संधी रोय, बठाल संधी रोय, पण येणाऱ्या पिढी जे तरुण आहे त्याला एक आम्ही आमंत्रण आहे का भाई व्यवस्थित जत्रा स्वरूप मग येईन हिरी जाय ओलो आम्ही अपेक्षा आहे भाई का तो काही बी नाही जत्रा या हिसाबाके तक्रार नाही काही नाही जोते है की बठाई सौकर्य बनो है की बठा सरपंच पोलीस पाटला ठरवी देतो आणि काय व्यसन वगैरे वाळो या ना जो है का मैं अखीन बेन शब्द पूरा गोयला.